2-4 दिवस झालं गेले ती तिकडच माणसं बसले ती. आता धड हिडीव नाही तर धड फोन नाही ना काय नाही, घरचा विचार नाही काय नाही. ह्या माणसासनी फिराय झालं की दुसरं काय सकट नको वाटतंय. आ नवरा बायकोला नुसती घराची दाळ नासवली. आ शेजार पाजाऱ्यांची झाली पेरणी करून वप वडून. आ आमच्यात आता ट्रॅक्टर चालू केला या लोटरायला. इथनं लुटरायचं, परत पेरायचं, परत वप वाढायचं. आ आता महिनाभर येत नाही ती का 2 महिने येत नाही ती, मुद्दामून फोन बंद करून ठेवला असेल. आ धड फोन लावून माणसाला सांगत बी नाही ती की काहीच नाही. नवऱ्याला बी विचारलं, आ फोन आलता का, काय झालं काय नाही. नवरा काहीच बोलत नाही. काय करायचं नेमकं? आ? ग बसते दया. वारं का सुटलंय पावसानं, वारं घातलंय हो का, कसलं वारं घातलंय पावसानं, टिपकाय लागलंय या. आम्ही शेड मध्ये उभा राहिली या. लेकर ही काम करते ती, ह्यांनी काम करते दय, तरी ह्या माणसासनी आकली नाही. त्या दोघं नवरा बायको फिराय पाहिजे म्हणते. आ थोडं तरी काय वाटलं पाहिजे की आपल्या पेरण्या आल्या त्या बाजरी पेरून घ्यावावी, वर्षभर खायला होते तेवढीच. मी बी दगड इचून इचून आता आली माघारी, म्हणलं हिडीव बनवावा. आ हिडीव तरी बघितल्यावर तरी जरा आकली यावं की माणसाने. अगं या अनु कशी किती अनु, ए अनु, मामा कुठे गेले तुझे? गेले का सोडून तुला इथं माझ्यापाशी? आ? पोरीची काळजी नाही काय नाही. पोरगी कशी आहे कुठं आहे काय विचारायचं तर तपास आहे का? हा का माझ्यापाशी मोबाईल नाही फोन लावायला. मी लावला तर उचलत सकत नाही ती. काय देवा काय करावं या माणसाने, का बरं डाळ नसले का माहिती. इकडे झाली की इकडे फिरायला जाते ती. हा पाऊस यायला लागला बघा, लय पाऊस चालू झाला. याचा याचा दगड आता भावाला पावसाला लावा फिरायला. ओय लटराय चालू या. वपाई वडा सगळं फिरून घ्या. भाव नुसता इथं येऊन इकायचंय. ओय बारकी बारकी दगड येताय लागली पोरं. भावान भाऊजाला लावा की फिरायला. ओय ते पण लावणार. भावाला फोन आलता का? आ? नाही ऐकल्यानं करताय मोहर करताय. आता मोटर चालू करून कुठं पाणी सोडताय? अहो, पाऊस.
हा, दगड येताय, माझं काय नडलं या? जावा की तिकडं. मी नसतं दगड येत, तुम्हाला दगड येत आहे. पाऊस यायला आला इकडे, पाऊस यायला लागला बाई. पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला, पाऊस. ये ये ये. पाऊस यायला लागला व. बघा, पावसानं वातावरण गेलंय, त्यामुळं काळं कवा पडतंय कवा पांढरं पडतंय काय याला सांगायचंच नाही का बघा. ट्रॅक्टर चालू आहे रानात, काय ह्या माणसाने कुठं काय करावं आणि काय नाही. हा, एका मनानं टेन्शन येतंय, एका मनानं वाईट वाटतंय, तर मी काय करावं नेमकं काय मलाच कळना. हा, गाडी बंद पडलेली दिसती या. हा, चांगली गाडी घ्यावी, पैसा जरा खर्च करावा, फिरायचं, हॉटेलातनं जेवायचं, असं चांगलं चुंगलं खाया पाहिजे म्हणती बायको बी. हा, घरातलं खा वाटतंय बे तिला, हॉटेलातनं खाती या, पुण्यात खाती, मुंबईत खाती, भावात नाही का, भावाच्यातनं राहून गेली, मुंबईत गेली काकापाशी, काकापासले गेली सुरत मध्ये गेली. काय सुरतला फिरायची गरज आहे बा? हा, घरी आपला परपंच हे करावा हाय गायला अक्कल. पोरगी एवढी 1.5 वर्षाची मी सांभाळती या. हा, चित्रागत लेकरू राहतंय माझ्यापाशी, रडत नाही ना, कुणाचं ध्यान काढत नाही. आई बापाचे बाय बाप मायाच करत नाही, हे कसे ध्यान काढेल त्यांचं? हा आणा, बापू कुठे गेला? बापूला बी घेऊन गेले ते या. हा, फिराय गेली वे, तुला घेऊन गेली नाही ती वे. फिराय गेली म्हणती एवढी एवढी पोरगी सकट. आ, बापाला वाटलं नाही वे न्यावं लेकराला म्हणून, बापूला तेवढी घेऊन गेली. बोटकाड आमची अनु कशी दिसते बघा, कुकू लावून बसली या. आजीनं कुकू लावलंय व तिला. है ना अनु, तिथं लावलं वे. या. या जरा बसाव, कालवा करू नका मला. हा, करू गोळा मग. तुमच्या भावाला भाऊजाला लावा फोन आणि बोलवा. हा, मग तसंच आहे की भावाला अक्कल नाही भावाला थोडी. अगं आपल्याच राहणार, तुझ्या बापाला नाही का ध्यान संसाराचं? येस बाया, तुझे बारके लेकर, तुझा आई बाप गेले फिराय बोंबलत, मला काय करायचं नाही. नाही बाया येत मी. भांडणं करू नको म्हणजे तुला काय तिथे हाय का सांग बरं. आता पेरायचं सवय, आता घेतले का नाही शेजार पाजारून फिरून घेतले का नाही तू सांग? मग आपण बी पेरलं पाहिजे का नाही?
मग आता पेरायचं घेऊ उद्या.
उद्या पेराय तुझा बाप येतोय का?
येतल
बोंबलत फिरा तिकडं, फिडवून आला, फिडवून आला, फोन नाही.
अगं येतल ताय मागे इथू लागायचं.
नाही बाई, येचू लागत नाही.
भांडणं करायची नाही ती.
होय, भांडणं करायची नाही ती. मी तुला वाटलं खायला करते चांगलं चुंगलं, येच दगड.
कोणी काय म्हणते बघ.
राहू दे, राहू दे दे, इकडे चलते दगड.
अगं ताय, येचू लागायचं.
मी नाही बाई येचत, मला काय नेट नाही, जा.
काय अगं ताय, भांडणं करत बसती. येचायचं.
होय, भांडणं करतो तुझ्या मम्मीला हे कळतंय का थोडं तरी आहे का बुद्धी टकुरीला?
अगं, गपचूप बसायचं गं.
होय, गप बसून तर टकुऱ्या माझ्या हे केलाय त्यांनी, मिऱ्या वाटले दे या दोघा नवरा बायको. काय बोलायचं नाही अगं, आपण काय बोला नाही म्हणून तर ते काय मनाला काय वाटणार त्यांच्या, तशीच फिरते ती बोंबलत. हा, मुंबईत ना सुरत गुजरातला गेले ते अजून. हा, फोन उचलाय काय झालं त्यासनी? काय फोन लावून सांगा, हिडू टाकावा माणसाला. इकडं काय धड धड करते ते, फोन धडलाय की काय नाही, रेंज नाही का, पाऊस पाणी का काय, पावसाळ्याचा दिवस आहे तर एवढ्या लांब जायची फिरत काय गरज होती काय माणसाची? हा, पे पाक पे अक्कल नसल्यावर करावं माणसाने. हा, बिघडल्या का नुसतं टकुर माणसाचं हे करून गेलंय की. किती दिवस यांनी खेळ खेळ म्हणते ते, किती दिवस नाही काय की. पाऊस लय आलाय बाबा, ही आबाळ गच्च भरलंय या. इकडून तर पाऊस लय आलाय, लय म्हणजे लय पाऊस आलाय. बघा इकडून पाऊस दिसतोय बघा, बघा कसा आलाय पाऊस, एकच नंबर आलाय, लय पाऊस आलाय. आणि आमच्या दोघांनी ट्रॅक्टर चालवलाय. काय करायचं पावसाळ्यात, माणसं टकरू पडलेलीच आहे ती. इतक्या दिवस गप बसली आणि आता पावसात ट्रॅक्टर लावला या. भाव तसला तर भाव असला, शेरला सव्वा शेर म्हणले आले काय बोंबलत फिरत होता. झाड दुसरा लय पाऊस आलाय बघा मित्रांनो, बघा आबाळ लय भरलंय, अहो आबाळ कसलं भरलंय, पाऊस लय आलाय, भयानक पाऊस. हा, याचं जाऊ की दगड जावा, याचं जाऊ दगड.
आता पावसात भिजायला लागलो या.
हा, भिजायला लागलो या. खरं येतं काय अंगाला?
दगड इथं मुलखात काम पडली ती, तो दगड झाड दिसना इतका पाऊस पडतो या.
कसला पाऊस येतोय अगं, पाऊसच पाऊस यायला लागलाय आता.
आता उद्या पेरायचा, आज रोटरत होतो तेव्हा ही पावसाने केला गाणा, आता सगळं उलट झालं बघ.
आता उलट काय सवाच झाले घ्यावं.
काय सवय झालं?
पाऊस आला की पेरायच्या आधी.
आबा, ही नरायला लागली आहे.
काय झालंय?
काय झालंय काय?
ट्रॅक्टरमध्ये बसवायचंय.
बस चला, बस बस चला.
हा, ट्रॅक्टर मध्ये बसाय का तुमच्या बापाचा ट्रॅक्टर आहे बे?
अगं, आम्हाला बसलू नाही.
हा?
हात धुवायला ये बस.
बाप फिरतोय तिकडे गुजरात आणि सुरत करत.
दिदे, हात धु.
तुमची मायाला दया तसली काय काय आणा बिस्किट खायचं बाय, हा? खायचं. हा भाऊजी, व्हिडिओ बघितला तर फोन करून तर सांगा कुठं आहे कुठं नाही. माणसासने टेन्शन येतंय, रागा वैतागात बोलतोय माणूस, पण टेन्शन आहे घरातल्या माणसाचं, एवढं ध्यानात ठेवा.